उद्धवजी आणि देवेंद्रजी एकत्र येणार असल्याची चर्चा आहे राजकारणात तर काय सांगणं कठीण आहे त्याला कव काही होऊ शकतं राजकारणात राजकारणाची एकच व्याख्या आहे एक की कालचा मित्र आपला आजचा दुश्मन होतो आजचा दुश्मन उद्या मित्र होऊ शकतो त्याच्या नाही ते नेत्यांचा विषय होतो आम्ही एक कार्यकर्ते आम्ही काय त्याच्यावरती बोलावं नेते निर्णय घेतील कुठंतरी महाविकास आघाडीमध्ये फूट पडल्याचं चित्र आज समोर येत आहे नाही बघा ज्या वेळेला आम्ही एकत्र येतो विचार एकत्र येणं व्यक्ती व्यक्ती येणं ही मोठी गोष्ट नाही आहे रस्त्यावर तर बसमध्ये बी पन्नास लोकं एकत्र येतात पण विचार एकत्र येणं ही मोठी गोष्ट आहे आणि मला वाटतं महाविकास आघाडी खरे मजबुरीने एकत्र आली विचाराने कधीच एकत्र आली नाही ते आणि त्याच्यामुळे असं होऊ शकतं तुम्ही जे म्हणताय की बाबा त्याच्यामध्ये फूट पडले तर विचाराचे जर नसेल आणि तसं त्या काळ पाहिलं तर आमची विचाराची महायुती त्यावेळेला जी होती त्यावेळेला विचाराची आणि आज बी माहिती तर आमची विचाराची माहिती हे आहे hey, ah, hey, देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी काळजी तुमची हित महाराष्ट्राचं